नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक प्रश्न घेणार आहोत आणि हा प्रश्न विचारलेला आहे रूपाजी यांनी. जेव्हा दोन व्यक्तींमध्ये संघर्ष होत असतो त्यांचे वेगवेगळ्या संस्कारांमुळे, तेव्हा काय करायचं? ती परिस्थिती आपण काय करू की आपल्याला सॉल्व्ह करता येईल, व्यवस्थित करता येईल, शांती स्थापित करता येईल. आता आपण इथे कसं पाहू ह्याला की एक व्यक्ती योग्य आहे, ठीक आहे, तो बरोबर आहे, किंवा दुसरी व्यक्ती चूक आहे आणि दोघांमध्ये खूप काही विवाद चालू आहे. तर जेव्हा असं असतं तेव्हा आपण असं पाहू की धर्म अधर्म, चूक बरोबर, किंवा आपण असं पाहू की राम आणि रावण, असे आपल्याला पाहता येईल की एक व्यक्ती बरोबर आहे, एक व्यक्ती चूक आहे. एक ठिकाणी धर्म आहे, एक ठिकाणी अधर्म आहे आणि दोघांचंच एकमेकांसमोर काही संघर्ष चालू आहे. जर तुमच्याकडे धर्म असेल तर तुम्ही आपली मतं व्यवस्थित त्या आपल्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा. आता हे पोहोचवण्याच्या अगोदर एक विचार आपल्याला करायला हवा की मी खरोखर बरोबर बोलतोय का, किंवा माझं मत खरोखर चांगलं व्यवस्थित आहे का, मी कुठे चुकत तर नाहीये. हा एकदा विचार आपल्याला आपला भाव, आपलं मत व्यक्त करण्याच्या अगोदर करावा लागतो. थोडा वेळ घ्या, तुम्ही पटकन बोलू नका जाऊ की तुम्ही चुकीचे आहात, तुम्ही त्या दिवशी असं केलं, सकाळी असं केलं, परवा असं केलं, किंवा आयुष्यभर तुम्ही आम्हाला त्रासच दिला. हे पटकन तुम्हाला बोलण्याची गरज नाही आहे. तुम्ही थोडासा वेळ घ्या, तो क्षण पहा, ती परिस्थिती पहा आणि तिकडे पहा की तुम्ही खरोखर बरोबर आहात की चुकीचे आहात. जेव्हा तुम्हाला खरोखर आतमधून कळतं की माझं मत योग्य आहे, मी बरोबर आहे, मग तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं असतं. जे आहे आतमध्ये तुम्ही त्यांना सांगून टाका की मला ही तुमची गोष्ट आवडलेली नाही, त्या दिवशी तुम्ही असं असं माझ्याबरोबर वागलात. तर तुम्ही आपलं मत व्यवस्थित त्यांच्यासमोर मांडा. तुम्ही कित्येकदा असं होतं की आपल्याला आपली मतच व्यवस्थित मांडता येत नाहीत आणि त्याच्यामुळे अजून काही नवीन प्रॉब्लेम सुरू होतात. पण आपण प्रयत्न असं करू की जितकं आपल्याला व्यवस्थित आपलं मत मांडता येतं तसं आपण करू. आता हे झाल्यानंतर काय, तर समोरचे व्यक्ती काहीतरी तुम्हाला बोलतील, मग तुमची टीका करतील, तुमच्या चुका काढतील. मग त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा.
की हो, माझ्याही चुका त्या सांगतील की मी असं केलं, मी तसं केलं. मग त्याच्यासाठी एक मनाची तयारी लागते ऐकून घेण्याची, की हो, खरोखर मी पण चुकलेलो आहे. मग जेव्हा ते तुमची आलोचना करतात किंवा टीका करतात, मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की त्यांनी सांगितलेल्या तुमच्या चुका ऐकून समजून त्याप्रमाणे मग तुम्ही काहीतरी एक काम करा, कार्य करा. म्हणजे त्यांनी सांगितलं की तुम्ही कपडे व्यवस्थित ठेवत नाही घरामध्ये, इकडे तिकडे अस्तव्यस्त पडलेले असतात, कपड्यांना फोल्ड करून ठेवत नाही. मग ते सांगताय तुम्हाला की व्यवस्थित कपडे करून ठेवा बाजूला. मग ते करण्यासाठी सुरू करा. सकाळी तुम्ही लवकर उठत नाही, म्हणजे आई वडिलांना नेहमीच वाटतं की लवकर उठा सकाळी, आपली कामं सुरू करा, आणि आपण करत नसू तर मग ते करायला सुरू करा तुम्ही. मग स्वतःपासून पहिल्यांदा सुरू करा की बाबा मला हे काम करायचं आहे. मग तुम्ही एक व्यवस्थित तुमच्यापासून एक चांगलं काम करायला सुरू केलं की मग आपण ही आशा करू शकतो की तिथे शांती स्थापित होऊ शकते, की दोन्ही जे व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये समाधान निघू शकतं. मग जेव्हा आपण व्यक्त करतो जे आपल्याला वाटतं, आपलं मत विचार करून आपण कामही करतो व्यवस्थित होण्यासाठी, गोष्टी सुधारण्यासाठी, आणि त्याच्यानंतरही काही होत नाही व्यवस्थित, मग काय करायचं अशा वेळेस? मग अशा वेळेस प्रार्थना करावी. आपल्या गुरूंना किंवा आराध्य असतील, तुमचे ईश्वर असतील, त्यांना प्रार्थना करावी की गोष्टी ठीक होत नाहीत, सुरळीत होत नाहीये, कुठेतरी गाडी अडकते सारखी. एक आतमधूनच, हृदयामधून एक प्रार्थना जेव्हा येते त्याचं उत्तर नक्कीच आपल्याला मिळतं. मग ती प्रार्थना तुम्ही ठेवा, तुमच्या ईश्वराला, गुरूंना कळवा की अशी अशी परिस्थिती आहे, मला मार्ग दाखवा, सुरळीत करा, काहीतरी समाधान द्या. आणि जेव्हा प्रार्थना करूनही गोष्टी सुरळीत होत नाही, मग अशा वेळेस काय करायचं? मग जे चालू आहे त्याला तसं स्वीकारा तुम्ही, की माझी परिस्थिती अशीच आहे आणि ही परिस्थिती काही सुधारणार नाही आता, हे आपण आता असंच आपण स्वीकारू आणि जे चालू आहे त्याला तसं सोडून देऊ. उगाच संघर्ष करण्याची गरज नाही, उगाच विवाद अजून वाढवण्याची गरज नाही. व्यक्त करा, काम करा, तयारी ठेवा, प्रार्थना करा. ते झाल्याच्या नंतर मग आपण जे आहे त्या परिस्थितीला आहे तशी स्वीकारू आणि त्याच्याबरोबर राहण्यासाठी आपण प्रयत्न करू. जेव्हा पण कधी कधी अशीच विवाद आपण पाहतो तर कधी गंभीर समस्या होते, अशा वेळेस नेहमी मग तुम्ही आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना लक्षात ठेवा. धर्म आणि अधर्म ह्यांची जी लढाई होती ती लक्षात ठेवा तुम्ही, की तेव्हा त्यांनी काय केलं, तर त्यांनी आवाज आपला पोहोचवला, व्यक्त केलं की आम्हाला ह्या तुमच्या अत्याचारापासून आम्हाला स्वातंत्र्य हवंय. तर त्यांनीही आवाज उठवला, कळवलं. काही लोकांनी स्वीकार केला जे चालू आहे तसंच, काही लोकांनी प्रार्थना सुद्धा केली. पण एक दिवस आपल्या सगळ्यांना, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या स्वातंत्र्य सैनिकांमुळे. मग जेव्हा कधी अशी गंभीर समस्या येते, नक्कीच त्यांची आठवण करा, ज्याच्यामुळे तुम्हाला बळ मिळेल, शक्ती मिळेल, मार्गदर्शन मिळेल. ही परिवर्तनाची शाळा तुम्हाला व्यवस्थित कसं व्यक्त करावं, व्यवस्थित कशी प्रार्थना करावी, व्यवस्थित आपलं मत कसं मांडावं किंवा व्यवस्थितपणे कसं स्वीकारावं हे शिकवते, जेणेकरून एक दिवस तुम्ही त्या आंतरिक स्वातंत्र्यतेचा अनुभव कराल, की इंटरनल फ्रीडम किंवा आंतरिक मुक्ती, त्याचा तुम्ही अनुभव कराल. आज आपण जे शिकलो आहोत, आम्ही आशा करतो की तुम्ही ह्याचा उपयोग तुमच्या जीवनात किंवा तुमच्या आजूबाजूला जे व्यक्ती असतील, लोक असतील, त्यांच्या जीवनात शांती स्थापित करण्यासाठी कराल. पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा आपण भेटू, एक नवीन विचार घेऊन काहीतरी नवीन शिकू आपण. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.